नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षणवेध या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी मॅडम आपले स्वागत करत आहे. आजच्या या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत बीएडच्या द्वितीय वर्षातील महत्त्वाचा असणारा सब्जेक्ट म्हणजे प्राथमिक स्तरावरील शिक्षण व शिक्षकाची कार्य. हा जो विषय आहे या विषयामधील काही महत्त्वाचे असे दीर्घोत्तरी प्रश्न किंवा काही माहिती तुम्हाला या लेक्चरमध्ये मी देणार आहेत. बीएड सेकंड इयरचा हा सब्जेक्ट आहे. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, जास्त वेळ न घालवता आपण लेक्चर सुरुवात करूया. बघा, प्राथमिक स्तरावरील शिक्षण व शिक्षकाची कार्य यामधील महत्त्वाचा असणारा भाग किंवा घटक आहे संज्ञापनाची व्याख्या. आता संज्ञापनाची व्याख्या म्हणजे काय किंवा संज्ञापन म्हणजे काय हे आपण इथे पाहणार आहोत. तर बघा, माहिती, मते किंवा कल्पना यांची लिखित, मौखिक किंवा दृश्य माध्यमाच्या साहाय्याने देवाणघेवाण करणे की ज्यायोगे या गोष्टी प्रत्येक संबंधिताला पूर्णपणे आकलन होतील अशा प्रकारे प्रसारित करणे म्हणजे संज्ञापन होय किंवा संज्ञापन होय. जितकी कृती जास्त गुंतागुंतीची असते तितकी ती संज्ञापित करण्यास कठीण जाते. यामध्ये खालील क्रियांचा समावेश होतो. तर व्याख्या काय ते लक्षात आलेलं असेल. तर बघा, आपण काय बोलावे याचा विचार करणे गरजेचं असतं. ही क्रिया करताना आपले म्हणणे उत्तम रीतीने कसे सांगता येईल त्याचाही विचार तुम्हाला ह्या संज्ञापनात करावा लागतो. त्यासाठी योग्य शब्द शोधून काढणे, आपण बोललेले दुसऱ्या व्यक्ती समजले आहे किंवा नाही याची खात्री करून घेणे आणि दुसऱ्या व्यक्तीने दिलेला प्रतिसाद समजून घेणे अशा विविध घटकाचा विचार तुम्हाला संज्ञापन करताना करावा लागतो. त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा पाहूया. संज्ञापनात काही महत्त्वाच्या पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रत्येक पायऱ्यामधनं आपल्याला जायचं आहे. तर बघा, संज्ञापनाचे वर्गीकरण आधी कशा प्रकारे केलं जातं. दीर्घोत्तरी स्वरूपात तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. ऑब्जेक्टिव्ह स्वरूपात पण तुम्हाला एखाद्या वेळेस संज्ञापनाची व्याख्या विचारली जाते, त्याचं वर्गीकरणाचं एखाद्या वेळेस 4 ऑप्शन दिलेले असतात. तर बघा, संज्ञापनाचे वर्गीकरण यामध्ये आपल्याला पाहिजे आहे आपल्याला कोणता संदेश द्यायचा आहे व तो संदेश कशा प्रकारे पोहोचला यामध्ये अगदी निकट व महत्त्वाचा संबंध आहे. म्हणून संज्ञापनाचे माध्यम ज्यामार्फत कल्पना, माहिती किंवा मते प्रसारित करायची आहेत हे योग्य प्रकारे व काळजीपूर्वक निवडले पाहिजे. आता आपण संज्ञापनाचे प्रमुख वर्गीकरण पाहू. संज्ञापनाचे हे प्रकार वर्गात, दैनंदिन जीवनात किंवा व्यापार क्षेत्रात नेहमी वापरले जातात. कोणत्या परिस्थितीत संज्ञापनाची कोणती पद्धती उत्तम हे ठरवण्यासाठी कोणते घटक लक्षात घेतले पाहिजे हे आपणही इथे पाहू.
बघा, संज्ञापनाची पद्धत ठरवताना आपल्याला काही घटक लक्षात घ्यावी लागतात. जसा पहिला घटक आहे विश्वसनीयता. यामध्ये काय करायचं आहे तुम्हाला? संज्ञापनात विश्वसनीयता ही मूलभूत महत्त्वाची गोष्ट आहे. जोपर्यंत संदेश योग्य प्रकारे पोहोचत नाही तोपर्यंत तो पाठविण्यात काहीच अर्थ नाही. आपली कल्पना आपल्या संदेशाद्वारे कशा प्रकारे पोहोचवली जाते यावर संज्ञापनातील विश्वसनीयता अवलंबून असते. आपला अपेक्षित अध्ययनार्थी म्हणजेच शिकणारा वाचक याला हा संदेश समजेल का व त्याप्रकारे तो आवश्यक कृती करेल का, असे प्रश्न तुम्ही प्रत्येक वेळी स्वतःला विचारला पाहिजे. त्यानंतरच आपण संज्ञापनाची पद्धत ठरवली पाहिजे. त्यानंतरचा पुढचा मुद्दा आहे ग्राहक. ज्यांच्याकडे संदेश पाठविला जातो किंवा संदेश संज्ञापित केला जातो त्या प्रत्येकाला संज्ञापनाच्या भाषेत ग्राहक असे म्हणतात. प्रश्न येऊ शकतो ऑब्जेक्टिव्ह स्वरूपात. संज्ञापनाचे माध्यम निवडताना ग्राहकाचा विचार विशेषत्वाने करणे गरजेचे असते. त्यानंतर ग्राहक प्रेक्षक संबंध याचाही विचार आपल्याला संज्ञापनाचे पद्धती निवडताना करावा लागतो. प्रेक्षकाचे ग्राहकाशी असलेले संबंधाचे स्वरूप अत्यंत महत्त्वाचे असते. या संबंधांचा संज्ञापन वर्गीकरणावर प्रभाव पडतो. संज्ञापनाची पद्धती निवडताना ग्राहकाशी प्रेक्षकाचे वैयक्तिक संबंध कसे आहेत याचा विचार करणे जरुरीचे असते. त्यानंतरचा पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे संज्ञापनातील औपचारिकता. आता औपचारिकता विचार करतानाही तुम्हाला काय करायचं आहे, संज्ञापनाचे काही प्रकार फारच औपचारिक असतात. या प्रकारात वैयक्तिक संबंधाकडे दुर्लक्ष होते. असे असले तरी विशिष्ट संज्ञापनात औपचारिकता असणे आवश्यक आहे. त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा आहे सुयोग्य संज्ञापन. ते यामध्ये काय करायचं आहे, संज्ञापनाच्या साहाय्याने तुम्ही काय प्राप्त करू इच्छिता या प्रश्नाचे उत्तर संज्ञापन पद्धतीत निवड करण्यापूर्वी ठरवणे गरजेचे आहे. यामध्ये गुप्तता, किंमत, वेग या इतर घटकांचाही संज्ञापन पद्धतीत निवडण्यावर प्रभाव पडतो. या सर्व घटकाचे कोणत्या प्रकारचे संज्ञापन करावयाचे यावर निर्णायक प्रभाव ठरतो. संज्ञापनाची किंमत ही जितकी महत्त्वाची तितकाच त्याचा वेग, ग्राहकाच्या दृष्टीने सुयोग्यता व संदेशाचे स्वरूप हेही गरजेचे. बऱ्याच वेळेला संज्ञापन समस्येस एकच बिनचूक उत्तर असू शकत नाही. संज्ञापनाचे वर्गीकरण खालील तीन प्रमुख वर्गात करता येते. आता त्याचे वर्गीकरण नेमकं कोणकोणत्या तीन प्रकारात करता येते ते आपण इथे पाहणार आहोत. पेपरमध्ये तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की संज्ञापनाचे वर्गीकरण मुख्य कोणत्या तीन प्रकारात केले जाते. तर पहिला प्रकार आहे मौखिक संज्ञापन, दुसरा आहे लिखित संज्ञापन, तिसरा आहे दृश्य संज्ञापन.
बघा, मौखिक संज्ञापनामध्ये काय पाहायचं आहे? मौखिक संज्ञापन म्हणजे संभाषणाद्वारे करावयाचे संज्ञापन होय. बघा, संभाषण, मौखिक म्हणलं की संभाषण लक्षात ठेवायचं. ज्यावेळेस दोन किंवा अधिक लोक एकमेकांना भेटतात, बोलतात, त्याला प्रत्यक्ष मौखिक संज्ञापन म्हणतात. दूरध्वनीद्वारे संभाषण हे अप्रत्यक्ष संज्ञापन. हा पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. दूरध्वनीद्वारे जे संभाषण केले जाते त्यामध्ये कुठल्या प्रकारचे संज्ञापन होते, तर अप्रत्यक्ष संज्ञापन, किंवा समोरल्या समोर जे दोन व्यक्ती बोलतात यामध्ये कुठलं होतं, तर प्रत्यक्ष मौखिक संज्ञापन. लक्षात असू द्या. प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष या दोन्ही संज्ञापनांना मौखिक संज्ञापन असे म्हणतात. मौखिक संज्ञापन म्हणजे शाब्दिक संज्ञापन नव्हे. शाब्दिक संज्ञापनात जरी शब्दाद्वारे संज्ञापन केले जात असले तरी शाब्दिक संज्ञापनाचा उपयोग मौखिक व लिखित संज्ञापनात केला जातो. मौखिक संज्ञापनात संवाद, औपचारिक बोलणी, मुलाखती, दूरध्वनीवरील संभाषण, गटचर्चा, सादरीकरण यांचा समावेश होतो. बघा, प्रश्न विचारला जाऊ शकतो. औपचारिक बोलणी, मुलाखती, दूरध्वनीवरील संभाषण, गटचर्चा व सादरीकरण यांचा समावेश कोणत्या प्रकारच्या संज्ञापनात केला जातो? तर लक्षात असूया, मौखिक संज्ञापनात याचा उल्लेख केला जातो. त्यानंतर संज्ञापनाचं वर्गीकरण आहे 2 नंबरचं लिखित संज्ञापन. लिखित संज्ञापन म्हणजे लेखी स्वरूपात केलेले संज्ञापन होय. यामध्ये टाचन, पत्रे, लेख, अहवाल इत्यादींचा समावेश होतो. माहिती तंत्रज्ञानाच्या विकासामुळे इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्याद्वारे नवीन प्रकाराने लिखित संज्ञापन केले जाते. यामध्ये telex, electronic mail, fax, telemessage यांचा समावेश होतो. त्यानंतरचा तिसरा महत्त्वाचा प्रकार आहे दृश्य संज्ञापन. तर दृश्य प्रतिमांच्या आधारे संज्ञापन करणे सहज शक्य होते. उदाहरणार्थ फोटोग्राफ, छायाचित्र, चित्रे, आकृत्या. एखादी गोष्ट अनेक शब्दांनी सांगण्यापेक्षा चित्राद्वारे सांगणे अधिक प्रभावी व परिणामकारक ठरते. एका चिनी म्हणीनुसार एखादा संबोध समजून सांगण्यासाठी 100 शब्दांचा वापर करावा लागला तर तेच काम एक चित्र करू शकते. दूरदर्शन व व्हिडिओ हे शैक्षणिक संज्ञापनात सध्या महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. बघा, दृश्य संज्ञापनात कुठले घटक येतात, लिखित संज्ञापनात कुठले घटक येतात, मौखिक संज्ञापनात कुठले घटक येतात, या सगळ्यांचा विचार तुम्हाला करायचा आहे. तर त्यानंतर शेवटचा मुद्दा आहे अरेखित संज्ञापन. हा दृश्य संज्ञापनाचाच एक प्रकार आहे. यात प्रामुख्याने चित्रे, तक्ते, आकृत्या व आलेख यांच्या साहाय्याने माहिती देण्यात येते. म्हणजे यामध्ये अरेखित संज्ञापन हा सुद्धा महत्त्वाचा घटक आहे, त्याचाही अभ्यास तुम्हाला इथे करायचा आहे.
बघा, अशा प्रकारे आपण संज्ञापनाच्या व्याख्या कोणकोणत्या आहेत ते पाहिलं. त्यानंतर आपण पाहिलं की संज्ञापनाचे वर्गीकरण कशा प्रकारे केले जाते किंवा कुठली पद्धत वापरून कुठल्या पद्धतीत कुठले कुठले महत्त्वाचे मुद्दे लक्षात घ्यायचे आहे. जसं की पद्धत निवडताना आपल्याला मुद्दा लक्षात घ्यायचा आहे विश्वसनीयता, त्यानंतर घ्यायचा आहे महत्त्वाचा मुद्दा ग्राहक, त्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे ग्राहक प्रेक्षक संबंध, हा पण मुद्दा लक्षात घ्यायचा आहे. त्यानंतर आहे संज्ञापनातील औपचारिकता, हाही मुद्दा आपल्याला इथे लक्षात घ्यायचा आहे. त्यानंतर पाहायचं आहे आपल्याला, त्यानंतर पाहिलं आपण संज्ञापनाचे वर्गीकरण तीन प्रकारात केले जातं, मौखिक संज्ञापन, लिखित संज्ञापन आणि दृश्य संज्ञापन. त्याचे सविस्तर असे माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. अशा प्रकारे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा प्रत्येक असे मुद्दे आपण पुढे घेणार आहोत प्रत्येक लेक्चरमध्ये. लेक्चर आवडलं असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता आपण इथंच थांबूया. धन्यवाद.